सगळीकडेच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन हे होत आहे आणि आता सध्या मी आहे नाशिकमध्ये. नाशिकमधील बाप्पाचं आगमन कुठपर्यंत चालू आहे किंवा कशा पद्धतीने चालू आहे याचाच आपण आढावा घेत आहोत. आणि नाशिकमधील अशोक स्तंभावर शिवमुद्रा प्रतिष्ठान म्हणजेच मानाचा राजा म्हणून जो बाप्पा ओळखला जातो या प- अ, तिथे आपण आहोत. तुम्ही हे पहा किती सुंदर पद्धतीने सगळं डेकोरेशन केलेलं आहे. आणि या ह्यांची खासियत जर का आपण जाणून घेतली तर ह्यांची खासियत म्हणजे बाप्पाची मूर्ती ही जवळपास अठ्ठावीस फूट उंच अशी मूर्ती असते आणि खूप प्रसिद्ध मूर्ती आहे असं त्यांनी देखील सांगितलं. त्याचबरोबर अनेक नाशिकमधील सगळे भक्तगण इथे दर्शनाला येत असतात, कारण बाप्पाची मूर्ती ही अठ्ठावीस फूट आहे आणि इथलं डेकोरेशन वगैरे सगळं पाहण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने अ, इथे जमा होत असतात. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी नियोजन देखील तेवढंच अ, पद्धतशीरपणे केलेलं आहे. तसेच अ, संध्याकाळी चार पाच वाजता ह्यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानंतर बाप्पाचं दर्शन हे सगळ्यांसाठी खुलं करण्यात येणार आहे. परंतु जर का तुम्ही इथे पाहिलं तर खूप छान पद्धतीने अ, डेकोरेशन केलेलं आहे. बाप्पाचं आगमन त्यांचं झालं होतं आणि त्यानंतर आता संध्याकाळी अ, सायंकाळी पाच वाजता छोटी बाप्पाची मूर्ती आणून सगळं डेकोरे अ, हे आहे प्राणप्रतिष्ठापना किंवा पद्धतशीरपणे जी पूजा असते ती केली जाणार आहे. तर माझ्यासोबत आता या मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. काय सांगाल, अ, एकंदरीत कसा उत्साह आहे आणि काय डेकोरेशन वगैरे खूप छान केले, काय सांगाल?
अ, खरं तर या मंडळाची स्थापनाला हे एकोणपन्नासावं वर्ष आहे. नाशिक शहरातली सर्वात उंच मूर्ती म्हणून हा गणपती प्रसिद्ध आहे. संपूर्ण नाशिककर इथं दर्शनाला दरवर्षी येत असतात. आज त्याचा पहिला दिवस. आम्ही चार वाजता जी छोटी आपली श्री गणेशाची मूर्ती असते, ज्याची आपण पूजन करतो, ती मूर्ती सगळ्या मंडळाचे पदाधिकारी हे पाच वाजता हिची स्थापना करणार आहे.
एकंदरीत तुम्ही म्हटलात की उंच मूर्ती आहे, किती फूट बाप्पाची मूर्ती आहे?
अठ्ठावीस फूट मूर्ती आहे.
ओके, आणि डेकोरेशन बाबत काय सांगाल? खूप छान डेकोरेशन दिसतंय.
हो, ह्या वर्षी आम्ही शीश महलचा अ, प- प्रयोग केलेला आहे. तो आता एक लोकांच्या प्रतिक्रियातून आम्ही किती टक्क्यापर्यंत गेलो हे आम्हाला कळेल.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर भाविकांची दर्शनासाठी खूप गर्दी होत असते, अ, त्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलंय?
इथं नियोजन म्हणजे आम्ही इव्हेंट मॅनेजमेंटला दिलेलं आहे. त्यामुळे येणारे जे भाविक आहेत त्यांना व्यवस्थित एका रांगेमध्ये दर्शन, प्रत्येक आलेल्या भाविकाला दर्शन मिळेल याची व्यवस्था केलेली आहे.
काय सांगाल एकंदरीत बाप्पाची मूर्ती आता येणार आहे, लवकरच आगमन होणार आहे काही तासांमध्ये तुमच्या बाप्पाचं, काय सांगाल?
हो, सगळ्यांना चेहऱ्यावर आनंद आहे, गणपती बाप्पा येतोय तर, आणि सर्वांमध्ये एक उत्साह चांगलाच गणपतीमुळे आलेला आहे.
तर एकंदरीत आपण जर पाहिलं तर अ, इथल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी आपण बातचीत केली. अवघ्या काही तासांमध्ये ह्यांच्या बाप्पांचं जे आहे ते प्रॉपर दर्शन सगळ्यांसाठी खुलं होणार आहे. आणि एकंदरीत आमच्या चॅनल मार्फत नाशिकमधील अ, गणपती बाप्पांचं जे आगमन आहे त्याची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की जोडून राहा. कॅमेरामॅन रोहित पवारसह मी गायत्री घुगे बोडके.